वीज खंडित होत असल्यानं व्यापारी महासंघाचे महावितरण अधीक्षक अभियंता संजय सरंग यांना निवेदन. जालना शहरात दिनांक 11 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार दिवाळी सणापूर्वी वीज खंडित होत असल्यानं व्यापारी त्रस्त झालेले आहेत. व्यापारी महासंघाचे पदाधिकाऱ्यांना महावितरण कार्यालयातील अधीक्षक अभियंता संजय सरग यांची भेट घेऊन जालना शहरात वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशी मागणी व्यापारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष विनीत सहाणी, कोषाध्यक्ष विजय राठी, सुदर्शन बांगड, योगेश ठक्कर यांसह व्यापाऱ्यांनी अधीक्षक अभियंता यांच्याकडे केली आहे. निवेदनात म्हटलंय की जालना शहरात सतत वीज खंडित होतीये, त्यामुळे दिवाळीचा सण मोठा असून साजरा होत असून यामुळे व्यापारी त्रस्त झालेली. 24 तास मध्ये 20 तास सुरळीत करा असं निवेदन व्यापारी महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी अधीक्षक अभियंता संजय सरग यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
सेठ, काय निवेदन दिलं आज तुम्ही महावितरणला?
महावितरणला इथे अधीक्षक कार्यालयामध्ये येण्याचं कारण असं होतं की मागील सणासुदीच्या दिवसामध्ये, जसं आता दिवाळी आता 10 दिवसावर येऊन ठेपलेली आहे आणि जितके व्यापारी वर्ग आहे शहरातील त्यांना विजेची लय समस्या येते. लाईट कधी येते, कधी जाते, त्याचा नाम नेटका काही नसतो. म्हणून यासाठी आम्ही कार्यकारी अभियंता त्यांना फार वेळेस गाऱ्हाणी मांडली, पण आता त्या सगळं सोडून आम्ही अधीक्षक अभियंता सरक साहेब यांच्याकडे आलो की आम्हाला या मोठा जे सण आहे त्यावर मोठी गिऱ्हाईकी असती, सर्वांचा व्यापार चालतो, या वेळेस आम्हाला अखंड वीज पुरवठा पाहिजे पूर्ण जालना शहरामध्ये. काही कारणामुळे तुम्हाला काही वीज पुरवठा बंद करायची वेळ आली तर त्याची माहिती आम्हाला अगोदर त्यांनी द्यावी. साहेबाशी भेटलो आणि त्याच्या फलश्रुती असं झाली की साहेबने आता ते स्वतः एक ग्रुप बनवणारे, क्रिएट करणारे, ज्यामध्ये साहेब स्वतः असतील, प्रमुख जे इथले वितरणचे जे अधिकारी ते असतील, लाईनमॅन असतील आणि आम्ही व्यापारी असोसिएशनचे ठराविक लोक असतील की खरोखर अशी समस्या उद्भवली आम्ही त्यावर सूचना टाकणार आणि त्याच्या तुरंत ते निराकरण करणार. हे त्यांच्याशी भेटीमध्ये आज इतका झालेलं आहे.